ओला उबर सारखी एक मोठी सरकारची टॅक्सी सेवा जर सामान्य जनतेला मिळाली तर, अरे तर काय मिळणारच आहे. लवकरच काही महिन्यात केंद्र सरकार एक असा प्लॅटफॉर्म सुरू करते जी टू व्हीलर टॅक्सी, रिक्षा आणि फोर व्हीलरची नोंदणी करेल आणि त्यातून तुम्हाला ओला उबर सारखी टॅक्सी सेवा मिळेल. सहकारातून समृद्धी या संकल्पनेअंतर्गत ही सेवा सरकार लवकरच ड्रायव्हर्ससाठी एका योजनेच्या अंडर आणणार आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी संसदेत सांगितलंय की काही महिन्यातच एक मोठी सहकार टॅक्सी सेवा सुरू होईल. या टू व्हीलर टॅक्सी, रिक्षा आणि फोर व्हीलरचा समावेश असेल आणि यातून मिळणारा नफा थेट ड्रायव्हर्सच्या खात्यात जाईल. म्हणजेच हा नफा कोणत्याही श्रीमंत उद्योगपतींच्या हातात जाणार नाही, तर तो ड्रायव्हर्सनाच मिळणार आहे. नक्की केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी काय म्हटलंय हे आपण पाहूया.
सहकार से समृद्धि ये सिर्फ नारा नहीं है, इसको जमीन पर उतारने के लिए साढ़े तीन साल में सहकारिता मंत्रालय ने दिन रात एक करे। और मान्यवर, आने वाले दिनों के अंदर कुछ ही महीनों में कोऑपरेटिव बेसिस पर ओला उबर जैसी एक बहुत बड़ी कोऑपरेटिव सहकार टैक्सी आने वाली है, जो टू व्हीलर की टैक्सी का भी रजिस्ट्रेशन करेगी, जो रिक्शा का भी रजिस्ट्रेशन करेगी और फोर व्हीलर का भी करेगी, और उसका मुनाफा किसी धन्ना सेठों के हाथ में नहीं जाएगा मान्यवर, वो ड्राइवर के पास जाएगा। इस प्रकार की हम कोऑपरेटिव लेकर आ रहे हैं।
खरं तर भारत सरकारने हे जे प्लॅन तयार केलंय ते ओला उबर सारख्या टॅक्सी सेवांच्या संकल्पनेवरच आधारित आहे. यावर केंद्राने म्हटलंय, स्वतःची सहकार टॅक्सी प्लॅटफॉर्म सुरू करून संपूर्ण देशात एक सहकारिता चळवळ मजबूत करणं हा योजनेचा भाग आहे. जेव्हा सरकार ही सहकारी टॅक्सी सेवा सुरू करेल तेव्हा ड्रायव्हर्सना थेट नफा मिळेल आणि त्यांना खाजगी कंपन्यांना जास्त कमिशन द्यावं लागणार नाही. मीडियाच्या रिपोर्ट्सनुसार अनेकदा टॅक्सी आणि ऑटो ड्रायव्हर्सनी ओला उबरवर आरोप केले आहेत की त्यांच्या कमाईचा पंचवीस ते चाळीस टक्के हिस्सा हा या कंपन्या कमिशन म्हणून घेतात, ज्यामुळे त्यांना फारसा नफा मिळत नाही. इतकंच नाही तर काही ड्रायव्हर्सचं असं देखील म्हणणं आहे की जेव्हा प्रवासी पैसे देण्यास नकार देतात तेव्हाही त्यांना लोकेशनवर जाण्याचा किंवा त्या प्रवाशाचा कोणताच पैसा मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार दहा मध्ये ओलाने पहिल्यांदा ॲपच्या माध्यमातून कॅब बुकिंग सेवा सुरू केली होती आणि त्यानंतर उबर, रॅपिडो आणि अजून काही ॲप्स आहेत त्यांनी देखील ही सेवा सुरू केली, ज्यांना आज एक यशस्वी स्टार्टअप्स म्हणून पाहिलं जातं. पण आता सरकारच्या या टॅक्सी सेवेमुळे ड्रायव्हर्सना थेट नफा मिळेल आणि त्यांच्याकडे पर्याय असेल की त्यांना कोणत्या कंपनीची सेवा निवडायची आहे. अजून या सरकारच्या या सेवेची स्पष्ट रूपरेषा समोर आलेली नाहीये, पण जशी अधिक माहिती मिळते, मिळेल तशी ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra.